हॅलो.
हॅलो.
हां.
हा मॅडम, मी प्राध्यापक सुहास पाटील, प्रदेशाध्यक्ष, रयत क्रांती पक्ष, सदाभाऊ खोत साहेबांच्या संघटनेचा मी पदाधिकारी बोलतोय.
हां, बोला.
आ, पंढरपूर तालुक्यातलं मॅडम, कान्नापुरी ते चव्हाण वस्ती रोडचं काम मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतलं एक वर्षापासून पेंडिंग आहे मॅडम.
हं. हां, हां. हां, हां. मंजूर झालंय, पण ते त्याच्यात कसं आहे, एका पॅकेजमध्ये दहा बारा काम आहेत. ते दुसरीकडची कामं त्यांनी चालू केलेत. आम्ही चालू करायला सांगतो त्यांना पाऊस संपल्यावर.
होय, पण काय झालंय मॅडम, असे जर पॅकेज मधनं जर एकत्रित ग्रुप कामं जर तुम्ही ज्यावेळेस द्याल ना, त्यावेळेस मग प्रत्येक कामावर दुर्लक्ष होत राहणार आहे.
हं, हं. हं. हं, हं.
त्यामुळे ते काम तातडीनं होणं गरजेचं आहे.
नाही, कसं करतात ज्या काम असे पूर्ण तालुक्यामध्ये पसरलेले आहेत. तर त्यांनी दोन तीन कामं दुसरे चालू केलेत, जे त्यांना कन्व्हिनियंट होते सुरुवातीला करायला.
मग
मी हे पाऊस संपल्यावर सांगते त्यांना करून घ्यायला, चालू करायला.
म्हणजे मग क्लबिंग कामांचं थोडंसं चेंज करून घ्यावं लागणार आहे. मग असं ग्रुप कामं जर एखाद्या कॉन्ट्रॅक्टरला जर मिळाली ना, तर मग जी गरजेचे आणि अत्यावश्यक काम आहे ती जी केली पाहिजे त्या कामाकडे दुर्लक्ष होतंय आणि जी सोयीची आणि सोपी कामं आहेत ती तेवढं त्यांच्याकडून लगेच कामं केली जातात.
हं, हं. हा, ते कधी कधी त्यांच्या प्लॅनच्या जवळ असणारी कामं ते पहिले हातात घेतात. ते करणार सगळीच आहेत असं नाही, फक्त थोडासा तरी मी सांगते हे रस्ता जास्त खराब झालाय तर.
पण मॅडम, किती लेट झालंय. काल आंदोलन केलं ग्रामस्थांनी, सगळे ग्रामपंचायतीचे सरपंच, तिथले पदाधिकाऱ्यांनी काल आंदोलन केलंय त्या खड्ड्यात अर्धनग्न आंदोलन.
हं. हं, हं, हं.
तुम्हाला तुमच्याकडे त्या बातम्या आल्यात का नाही मला माहित नाही.
हं, हं. नाही, फोटो पाठवले होते मला. मी निरोप पण दिले आमच्या लोकांना.
आणि एक वर्ष झालं ह्या वर्क ऑर्डर मिळून मॅडम ह्या.
हो, ते पाऊस पण मेलाच चालू झाल्यामुळं लोकांना काम कर तेव्हापासून काम जवळपास स्टॉपच आहेत.
खूप
पावसात काहीच करता आलं नाही.
खूप दिरंगाई झालेली आहे ह्या कामाच्या बाबतीत आणि मग का असं होतंय काय कळत नाही मग हे.
नाही, आता सहा महिने पावसातच गेले ना जवळपास. आता पाऊस संपला की मग मी चालू करून घ्यायला सांगतो काम.
आता मॅडम बरं का, आता आम्हीच अल्टिमेट देतोय.
हं.
जर सात दिवसात जर त्या कामाचा काय प्रोग्रेस नाही दिसला तर सगळे ग्रामपंचायत, सगळे ग्रामस्थ आम्ही ऑफिस समोर येऊन धरणं आंदोलन करणार. पर्याय नाही आमच्या पुढं. अहो, लहान मुलांच्या शाळेला सुद्धा जायला यायला आज येता येई नाही.
ठीक आहे, त्यांना अ, आता पाऊस जरी पाऊस असेल तर लगेच स्टार्ट नाही करता येणार. पाऊस संपल्या संपल्या स्टार्ट करून घ्यायला सांगते.
पण आता तूर्त त्याच्यावर एक आणखी सोल्युशन, हा खड्डे भरणं आणि झाडाच्या रस्त्याच्या कडेला जी दुतर्फा सगळे जे वेड्या बाबळीची वगैरे जे झाडं आलेत का नाही, ते सगळं काढणं काळाची गरज आहे.
हं. खड्डे भरायला सांगून दे. हां, हां, हां. ते सांगते मी. काम म्हणजे जरी त्यांना करता आलं नाही पावसामुळे, तर खड्डे भरून घेऊन तुमचे काटे वगैरे काढून घ्यायला सांगते.
आज उद्या दोन दिवसात ते कामाचं सुरुवात करायची भूमिका घ्या माहिती झालं. ग्रामस्थ खूप पिचलेले आहेत ह्या बाबतीत सगळे.
हो, हो. हो, हो.
आणि प्रशासनाकडून फॉलोअप घेतला जात नाही मॅडम ह्याच्या बाबतीत सुद्धा ना.
ठीक आहे. तेवढं सांगून देते मी.
सगळ्या गोष्टी आपणाकडून सुद्धा खाली सगळं हे व्हायला पाहिजे, म्हणजे फीडबॅक येणं खूप काळ गरजेचं आहे.
नाही, नाही. आम्ही खाली इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. पावसामुळं काय करता आलं नाही मागच्या ह्याच्यात. तर अ, खड्डे भरून तेवढं काढायला तर मी अर्जंट सांगून देते.
हा, येस मॅडम, येस.
हं. ठीक आहे. ओके.